हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
आम्ही या ठिकाणी सर्व आदिवासींनी ठरवलेलं आहे, राजूभाऊ ज्याला सांगतील त्याला आम्ही मतदान करू आणि तो उमेदवार आमचा रक्षाताई खडसे आहे.
जळगाव जिल्ह्यात सध्या लोकसभेची रणधुमाळी जोरदार सुरू असून निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेलेले असताना भाजप आणि मित्र पक्षांचा जिल्हा दौरा सुरू आहे. दरम्यान गेल्या आठवड्यातच घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रिपाई जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांनी भाजपा उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची भूमिका मांडली असल्याने या अनुषंगाने रिपाई जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी हे देखील जिल्हा दौऱ्यावर असताना यावल तालुक्यातील गाव वडरी धरण येथील भोंगऱ्या बाजारामध्ये त्यांचा भव्य स्वागतपर सत्कार करण्यात आला. यावल तालुक्यातील गाव वडरी धरण येथे ग्रामस्थांकडून RPI जिल्हा अध्यक्ष राजू सूर्यवंशी यांचा जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. यावल तालुक्यातील पहाड पट्ट्यातील आदिवासी भागातील भोंगरा बाजार येथे गेल्या अनेक वर्षांपासून बंद असताना Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा अध्यक्ष राजू सूर्यवंशी व RPI Yawal तालुका अध्यक्ष विष्णू पारधे यांच्या प्रयत्नातून अनेक वर्षांनंतर गाव वडरी धरण येथे भोंगरा बाजाराला परवानगी मिळाल्याने समस्त आदिवासी भटके जाती बांधवांकडून रिपाई जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांचा मोठ्या जल्लोषात स्वागतपर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गाववासियांकडून भोंगरा बाजारामध्ये जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांना आमंत्रित करत सन्मानित करण्यात आले. तर राजू सूर्यवंशी यांनी देखील मिठाईचे वाटप करत हा आनंदोत्सव साजरा केला. तसेच यावेळी सूर्यवंशी यांच्या हस्ते पोलीस बांधवांचा देखील सत्कार करण्यात आला. आदिवासी पारंपरिक रीतिरिवाजानुसार भरणाऱ्या या बाजारामध्ये जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांनी देखील ताल धरत आपला ठेका दिला. गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर गाव वडरी धरण येथे भोंगरा बाजार भरल्याने गाववासियांकडून RPI पक्ष आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यात आले. तसेच यावेळी आदिवासी बांधवांसोबत चर्चा करत विकासाला मत द्या या प्रचारासह राजू सूर्यवंशी यांच्याकडून भाजपा उमेदवार रक्षा खडसे यांच्या नावाची वर्णी देखील लावण्यात आली.
यावलमध्ये भोंगऱ्या बाजार त्या ठिकाणी आदिवासी लोकांनी रिपब्लिकन पक्षाच्या माझ्या व सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी सत्कार केला आणि आम्हाला मान सन्मान दिला. भोंगरा बाजार हा अनेक वर्षापासून बंद होता, अनेक वर्षापासून त्यांना परवानगी मिळत नव्हती, परंतु आमच्या यावलचे विष्णुभाऊ पारधे हे तालुका अध्यक्ष हे सतत आदिवासी पाळापट्ट्यामध्ये फिरत असतात आणि त्यांचे समस्या, त्यांचे कामं हे माझ्यापर्यंत पोचत असतात आणि मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच माध्यमातून आम्हाला समजलं की या ठिकाणी त्यांना परवानगी मिळत नाही आहे. मग आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी भेटून, सर्वांशी भेटून पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी त्यांना मागच्या वर्षी आम्ही त्या ठिकाणी परवानगी त्यांना घेऊन दिलेली आहे. आणि भोंगळ्या बाजारचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी वर्षानुवर्षापासून बाहेर गेलेले लोक, कामानिमित्ताने गेलेले लोक, पोट भरण्यासाठी गेलेले लोक या त्या बाजार आपल्या यात्रानिमित्तानं त्या ठिकाणी जमतात आणि त्या ठिकाणी ते त्यांचा आनंद या ठिकाणी उत्सव साजरा करतात आणि त्याच्यामध्ये त्यांच्या सोयरी संबंधित देखील या ठिकाणी जमतात. तर असा आनंदाचा उत्सव त्यांचा या ठिकाणी असतो, वर्षातून एकदा असतो. वर्षात हे आदिवासी लोक असे महाराष्ट्रामध्ये बिखरलेले आहेत प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळे ते वर्षातून एकदा त्या ठिकाणी येतात, मोठा आनंद त्या ठिकाणी साजरा करतात आणि त्या ठिकाणी पूजा अर्चना देखील त्यांची त्या ठिकाणी होते. म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संपूर्ण आमच्या विष्णुभाऊ पारधे तालुका अध्यक्ष, मी व आमच्या तालुक्याचे सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्व आदिवासी पट्टा हा पिंजून काढलेला आहे. आदिवासीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आदिवासीला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहोत. म्हणून आदिवासी लोक आमच्याकडे या ठिकाणी रिपब्लिकन पक्षामुळे वळाले आहेत आणि त्यांचा प्रेम आमच्यावर भरघोस प्रेम या ठिकाणी देत आहेत. आणि कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम जर असला तर त्या ठिकाणी आम्हाला बोलून आम्हाला मान सन्मान देतात आणि आम्हाला हक्काने ते सांगतात. आणि त्याच निमित्तानं त्यांनी यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये आम्हाला त्या ठिकाणी फक्त यावल तालुक्यातून, जळगाव जिल्ह्यातून एकमेव मी RPI जिल्हा अध्यक्ष मला बोलून त्या ठिकाणी सत्कार त्यांनी केला, आमचा मान सन्मान केला आणि त्या ठिकाणी सर्वांमध्ये जल्लोष त्या ठिकाणी दिसून आला आणि त्याच्यामध्ये आम्ही सामील झालो.
काही दिवसापूर्वी भुसावळ शहरात पत्रकार परिषद घेत आपण RPIची पायबांधणी किंवा लोकसभेची निवडणूक पाहिली असता याच्यावरती आपण चर्चा केली होती आणि त्या पद्धतीमध्ये ह्या पांड्यामध्ये तुम्ही गेले होते आदिवासी ह्याच्यामध्ये, तर काही चर्चा विचार केला नाही का त्या ठिकाणी?
चर्चा विषय म्हणजे आता सर्वच हुशार झालेले आहेत. आदिवासी लोकांना देखील इलेक्शन समजतो, उमेदवार समजतो आणि विकास समजतो. त्या दृष्टिकोनात त्याच्यावर चर्चा झाली आणि त्यांनी कामाला सांगितलं का राजूभाऊ, आम्ही या ठिकाणी अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतो आहे, आमच्या फक्त मतं घेण्यासाठी या ठिकाणी लोक येतात, गोड बोलून निघून जातात, परंतु आता आम्ही या ठिकाणी सर्व आदिवासींनी ठरवलेलं आहे, राजूभाऊ ज्याला सांगतील त्याला आम्ही मतदान करू आणि राजूभाऊच्या माध्यमातून विकास घडवून घेऊ. त्यामुळे संपूर्ण आदिवासी पट्ट्यामध्ये आमचे विष्णुभाऊ पारधे या लोकसभेच्या इलेक्शन संदर्भामध्ये सर्व पहाडपट्ट्यामध्ये फिरतायत, लोकांचा कल घेत आहेत. लोकांचा कल देखील आमच्या बाजूने आहे. लोक म्हणतात तुम्ही ज्या ठिकाणी मतदान सांगाल त्या ठिकाणी करू, म्हणून आमचं त्या ठिकाणी आदिवासी पट्ट्यामध्ये बारीक आमचं त्या ठिकाणी लक्ष आहे. कोण संधी साधू कोण कोण घुसतंय तिथे तिथे लक्ष आहे. आम्ही संधी साधूला त्या ठिकाणी संधी देणार नाही. जो होतकरू जो काम करणार असेल, ज्या लोकां जो जो लोक ज्या गोरगरिबांचा आधी विकास करत असेल, त्यांच्यासाठी उद्योग उभा करत असेल, त्यांच्या जे शेती आहेत त्यांना शासनाकडून परत देण्याचा प्रयत्न करत असेल, अशाच आम्ही उमेदवाराला देणार आहोत आणि तो उमेदवार आमचा रक्षाताई खडसे आहे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.